नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयचा पेपर आपला येत्या 13 डिसेंबर म्हणजे परवाच्या दिवशी होणार आहे. मग पेपरला जात आहे, तुमची तयारी तर झालेली आहे ना? बघा, मी काही तुम्हाला सूचना सांगणार आहे, त्या तुम्हाला पेपरला जाण्या अगोदर फॉलो करायच्या आहे. OMR marksheet म्हणजे काय हे तुम्हाला माहितीच आहे. कशा पद्धतीने तिथे टिकमार्क करायचं, कोणत्या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे, कशा पद्धतीने टिकमार्क करायचं हे आपल्याला बघायचं आहे. बघा, इथे तुम्हाला काळ्या रंगाचा बॉलपेन यूज करायचा आहे. मग पेपरला जात आहे, मग ह्या बाबी तर तुम्हाला लक्षात असायलाच हव्या. बघा, त्या बाबी कोणकोणत्या आहे, कोणकोणत्या सूचना तुम्हाला मुख्य पृष्ठावर म्हणजे प्रश्नपत्रिकेच्या मुख्य पृष्ठावर कोणकोणत्या सूचना दिलेल्या असतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा तर मग मी मयुरी शिंदे आपले विश्वभरारी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा पेपरला जाण्या अगोदर काय काय कोणती कोणती तयारी करायची आहे हे त्यांना सुद्धा कळेल. मग बघा, आपल्या प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या नंबरच्या पेजवर मुख्य पृष्ठावर ह्या सूचना तुम्हाला दिलेल्या असतात. खूप बारीक सारीक गोष्टी आहे त्या आपल्याला इथे फॉलो करायच्या आहे. मग मुख्य पृष्ठावर काय आहे, किती पानं दिलेले आहेत तुम्हाला, एकूण 16 पृष्ठाला एकूण 16 पृष्ठकाची एक चाचणी पुस्तिका आहे. तसेच OMR marksheet म्हणजे ऑप्टिकल मार्क रेकॉग्नायझेशन असलेले आहे. पुस्तिकेच्या क्रमवार 1 ते 80 असे 80 एकूण किती तब्बल 1 ते 80 असे प्रश्न तुम्हाला आहेत. पुस्तिकेची मुख्य पृष्ठे मोजूनच योग्य क्रमांक ती योग्य क्रमांकाने आहेत याची खात्री करून घ्या. आता पेपर तुमच्या हाती आला 13 तारखेला, तर तुमच्या मुख्य प्रश्नपत्रिकेला एकूण 80 प्रश्न आहेत का आणि 16 पानाचं तुमचं प्रश्नपत्रिका पुस्तक आहे का हे तुम्हाला खात्री करून घ्यायचं आहे. तसेच पुस्तिका व OMR marksheet क्रमांक काय उत्तर पृष्ठकाची याची कटू संख्या व क्रमांक संख्या समान आहे का हे बघा. जर चाचणी पुस्तिका आणि OMR उत्तर पृष्ठ यातील विसंगत अथवा त्रुटी आढळल्या तर तुमच्या पर्यवेक्षकाला म्हणजे तुमच्या वर्गावर जे काही शिक्षक असतील त्यांना याची माहिती द्या. उत्तर पृष्ठ अध्याय 2 खालील उदाहरणानुसार प्रश्नाची उत्तरे केवळ OMR मार्कशीटवरच लिहायची आहे. आता तुम्ही काय करसाल, प्रश्न तुम्ही म्हणसाल मी सोडवले, प्रश्नपत्रिका तुमच्याजवळ राहणार आहे, फक्त प्रश्न उत्तरपत्रिका त्यांच्याकडे जमा होणार आहे. मग प्रश्नपत्रिकेवर उत्तरे सोडवायची का आहे का आपल्याला? नाही. इथे आपल्याला फक्त उत्तरपत्रिकेतच टिक मार्क करायचे. तर कशा पद्धतीने करायचे बघा. प्रत्येक प्रश्नाकरिता चार सामास्य उत्तरे दिलेली आहे. म्हणजे आता प्रत्येक प्रश्न तुमचा प्रश्न क्रमांक इथे उदाहरण दिलेला आहे 37, 37. मग या 37व्या प्रश्नासाठी चार ऑप्शन आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, ऑप्शन ए, बी, सी आणि डी. आता उदाहरण या प्रश्नाचं जर उत्तर पर्याय क्रमांक सी असेल तर या सी या प्रश्नाला काळ्या बॉलपेनने पूर्ण प्रकारे वर्तुळ करायचा आहे. हा वर्तुळ आपल्या चौकोनाच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही. तसेच तुम्हाला काय वाटेल एखाद्या वेळेस, अरे याचं प्रश्नाचं उत्तर तर सी नाही आहे, बी आहे. मग तुम्ही काय करसाल, हे थोडंसं गोल करसाल आणि मग बी ला पूर्णपणे गोल करसाल. तुम्ही म्हणसाल की मी तर बी ला पूर्ण प्रकारे केलं, याला अर्धवट केलं, म्हणजे याला रॉंग समजतील, याला राईट देतील मला. पण तुम्ही अशा पद्धतीने जर उत्तर सोडवले तर या प्रश्नाचा मार्क तुमचा गेलाच म्हणून समजा. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, एकाच वर्तुळाला गोल करायचं आहे. मग ए, बी, सी आणि डी. आता 37 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तुमचं सी आहे, म्हणून तुम्ही याला काळ्या बॉलपेननी वर्तुळ करणार आहात. समजलं? अशा पद्धतीने आपल्याला उत्तर प्रश्न पत्रिकेवर प्रश्नाची उत्तरे सोडवायची आहे. मग त्यानंतर काय दिलेलं आहे, नियम क्रमांक सूचना क्रमांक 4, OMR उत्तर पृष्ठावर लिहिण्याकरिता केवळ निळ्या काळ्या बॉलपेनचाच वापर करा. आता इथे पेन्सिलचा उपयोग आपल्याला करायचा आहे का? निळ्या किंवा काळ्या बॉलपेनचाच आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. पण माझ्या माहितीनुसार निळ्यापेक्षा काळा पेन तुम्हाला छान प्रकारे वापरायला सोपा जाईल. उमेदवाराने स्वतःचे बॉल पेन आणावे लागेल. आता तुम्ही एखाद्या वेळेस बॉल पेन आणसाल, घरी विसरून जासाल, बॉल पेन विसरायचा आहे का नाही? आपलं हॉल तिकीट आणि बॉल पेन ह्या दोन वस्तू आपल्या सोबतच असायला हव्यात. परीक्षेची वेळ सकाळी 11:30 पासून ते दुपारी 1:30 पर्यंत सुरू होणार आहे. पेपर किती तासाचा आहे? 11:30 ते 1:30 पर्यंत 2 तासाचा असा आपला हा पेपर असणार आहे. यामध्ये खंड, खंड म्हणजे काय, भाग. पेपरचे किती 3 भाग पडणार आहेत.
इथे पेपरचे 3 भाग असणार आहे. एक मानसिक क्षमता चाचणी, दुसरा आहे अंकगणित, तसाच तिसरा आहे भाषा. मग या 3 विषयाचा पेपर आपल्याला 2 तासामध्ये सोडवायचा आहे. आता दिव्यांग विद्यार्थ्याकरिता ज्यादा 40 मिनिटे देण्यात येतील. आता दिव्यांग म्हणजे कोण? जे अपंग आहेत त्या विद्यार्थ्यांना 40 मिनिटे अधिक वेळ दिला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला पेपरसाठी 2 तास, तर दिव्यांग म्हणजे अपंग व्यक्तीकरिता विद्यार्थ्याकरिता 2.40 मिनिट, 2 तास 40 मिनिट एवढा कालावधी अपंग व्यक्तीसाठी असणार आहे. मग नियम क्रमांक 7 काय दिलेला आहे? प्रत्येक उमेदवारास सगळ्या 3 खंडाची एक चाचणी पुस्तिका देण्यात येईल. मग तिन्ही खंडाची म्हणजे तिन्ही भागाची एकच चाचणी पुस्तिका इथे आपल्याला देण्यात येईल. वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल का? नाही, एकच प्रश्नपत्रिका 3 भागावर आपल्याला देण्यात येईल. त्यानंतर बघा, पहिला आहे आपला पेपर मानसिक क्षमता चाचणी, खंड क्रमांक 1 म्हणजे भाग क्रमांक 1. यामध्ये प्रश्न आपले किती येणार आहे? 1 ते 40 प्रश्न हे मानसिक क्षमता चाचणीवर अवलंबून असणार आहे. म्हणजे आपण आता मानसिक क्षमता चाचणी काय आहे? आकृती बघून समान करा, अवकाश कल्पना, कागदाचे तुकडे, तसेच एकाची 90 डिग्री, 45 डिग्री अशा प्रकारची आपल्याला इथे आकृती येणार आहे. त्या खंडावरची सूचना आपल्याला वाचायची. आता भाग 1 याच्यामध्ये 10 प्रकार पडतात. खंड म्हणजे काय? 10 खंड पडतात आपले मानसिक क्षमता चाचणीचे. इथे 10 प्रकारचे प्रश्न, प्रत्येक खंडावर 4-4 प्रश्न येतात. 4 10 40 असे प्रश्न आपल्याला तिथे 50 मार्कासाठी येणार आहे. कळलं? मग अंकगणित, अंकगणित या विषयासाठी किती खंड म्हणजे भाग क्रमांक पेपरचा 2. मग इथे 41 ते 60 असे 20 प्रश्न, टोटल 20 प्रश्न आपल्याला 25 गुणासाठी गणित या विषयाचे दिलेले आहे. तिसरा विषय आहे आपला भाषा. भाषा या प्रश्नासाठी म्हणजे भाग 3 पेपरचा 61 ते 80 पर्यंतचे प्रश्न भाषा या विषयावर येत असतात. एकूण 20 प्रश्न म्हणजे आपल्याला उतारे किती येतील? 4 उतारे, प्रत्येक उतार्यावरती 5-5 प्रश्न, म्हणजे हे किती, प्रत्येक उतारा 5 मार्काचा असेल.
यावर बघा, उतारा वाचूनच आपल्याला या प्रश्नाची उत्तरे द्यायची. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे, अगोदर उतारा वाचू नका, प्रश्न वाचा, नंतर उतारा वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे, जेणेकरून आपला वेळ वाचेल. मग इथला जर वेळ आपला इथे वाचला तर तो वेळ एखादा गणिताचा अवघड प्रश्न किंवा मानसिक क्षमता चाचणीची अवघड आकृती जर आल्या तर तो आपल्याला वेळ तिथे देता येईल. कळलं? मग काय करायचं आहे, भाषा या विषयाचा अगोदर उतारा न वाचता प्रश्न वाचा, जेणेकरून उतारा वाचण्यास आणि प्रश्नाची उत्तरे सापडण्यास आपल्याला सोपं होईल. मग प्रश्न 5 उतारे 25 मार्कासाठी आपल्याला इथे येतात. मग आता प्रत्येक प्रश्नाचे उत्तर उतारे सापडणार आहे का? नाही. कमीत कमी 5 उतार्यावरती 10 प्रश्न, म्हणजे या 20 प्रश्नापैकी कमीत कमी आपल्याला 5 किंवा 7 प्रश्न या 20 प्रश्नापैकी, बरं, या 20 प्रश्नापैकी 5 किंवा 7 प्रश्न हे आपल्याला व्याकरण या भागावरती दिलेले असतात. मग या व्याकरण या भागावरती काय करायचं आहे, आपण खूप सारे व्हिडिओ तुम्हाला दिलेले होते. पिल्लू दर्शक, घर दर्शक, समानार्थी, विरुद्धार्थी, एक वचन, एकाच्या अनेक वचन, असे भरपूर सारे प्रश्न तुम्हाला व्याकरणाचे आपण इथे घेतलेले आहे. उलट सुलट प्रश्न विचारण्याची पद्धत आहे. मग कन्फ्यूज होण्याचे इथे कारण आहे का? मला विश्वास आहे तुमचा यावरती अभ्यास झालेलाच असेल. मग चला पुढचा नियम काय दिलेला आहे त्यांनी, सर्व प्रश्नांची उत्तरे द्यावीच लागणार आहे. तुम्ही काय म्हणसाल, मला 80 पैकी फक्त 60 प्रश्नाची उत्तरे येतात, मग मॅडम मी या 60 प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर दिलेली आहे, मग मी पास होईल का? नाही. असं होईल का? नाही. तुम्हाला 80 पैकी 80 प्रश्न सोडवावे लागतील, तेव्हा कुठे तुम्ही या चाचणीसाठी योग्य ठराल. काय दिलेलं आहे पुढे नंतर, तुम्हाला प्रत्येक खंडात क्वालिफाय करण्यासाठी प्रत्येक खंडाची उत्तरे द्यावी लागतील. आता तुम्ही म्हणसाल मी मराठीचे सगळे प्रश्न सोडवले पण गणिताचे 5 प्रश्न मला येत नाही, असं होईल का? प्रत्येक खंडावर प्रत्येक भागावर त्यांनी नियम अटी दिलेले आहेत, तुम्हाला या या भागावरती इतके इतके मार्क्स असायला हवे, तेव्हाच तुम्ही या परीक्षेसाठी पात्र ठरसाल. मग आपल्याला 80 पैकी 80 प्रश्न सोडवायचे आहे आणि त्यावर काय करायचं आहे, एक खंड 10 भाग आहे. मग काय आहे, पहिल्या खंडात किती भाग आहेत आपल्याला, 10 भाग, प्रत्येक भागावरती 4 प्रश्न.
मग यावर काय करायचं आहे, प्रत्येक भागाकरता वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आता प्रत्येक मानसिक क्षमता चाचणीचा आपण बघितलेला आहे. बघा प्रत्येक खंडासाठी तुम्हाला वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. बघा अशा प्रकारच्या. आता भाग क्रमांक 9 जर असेल तर यावरची सूचना अगोदर वाचून घ्यायची आहे. काय दिलेलं आहे आपल्याला बघा, भाग 6 वाचू आपण. प्रश्न क्रमांक 21 ते 24 मध्ये बघा प्रत्येक भागावरती 4 प्रश्न. मग या 4 प्रश्नासाठी काय सूचना दिलेली आहे ती अगोदर वाचून घ्या, नंतरच प्रश्नाची उत्तरे देण्यास सुरुवात करा. एका भूमिकेतील आकृतीचा त्रिकोण, चौकोन, वर्तुळ एक भाग डाव्या बाजूस आहे, उजव्या बाजूची अशी आकृती शोधून काढा की जी त्या भूमीतील आकृतीस पूर्ण करेल आणि OMR marksheet उत्तर पृष्ठावर त्या प्रश्नाची जुळणाऱ्या क्रमांकासमोर योग्य आकृती उत्तर आकृतीच्या पर्याय वर्तुळ काळे करा. वाचली आपण सूचना. मग इथे काय दिलेलं आहे, प्रत्येक आकृतीचा चौरस, त्रिकोण, वर्तुळ असा भाग गाळलेला आहे. ती आकृती आपल्याला काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. मग अर्धवट गाळलेला भाग आपल्याला या 4 आकृतीपैकी याचं उत्तर द्यायचं आहे. मग त्यांनी सूचनेमध्ये काय सांगितलेलं आहे, प्रत्येक खंडावरती प्रत्येक भागावरती वेगवेगळी सूचना दिलेली आहे. ही सूचना आपल्याला वाचायचं आहे. ही सूचना वाचल्याशिवाय काय करायचं आहे, प्रश्नाचे उत्तर द्यायचे का नाही. चला, OMR उत्तर पृष्ठाकरिता एका अक्षरावर दुसरे अक्षर लिहिणे, खाडाखोड करणे, अक्षरावर रेघा मारणे, पांढरा दुरुस्तीसाठी दव वापरणे, तसेच अक्षरे खोडून टाकणे याला परवानगी नाही. आपण पहिल्यांदाच सांगितलं होतं उत्तर कन्फर्म करायचं, त्यानंतरच उत्तर पत्रिकेवर ते वर्तुळ करायचं. कन्फर्म झाल्याशिवाय करायचं आहे का? उत्तर पत्रिकेवर कोणत्याही प्रकारच्या रेषा ओढल्या तर ते आपल्याला परीक्षा बाह्य समजतील. त्यानंतर खाडाखोड करायची नाही. तसेच पांढऱ्या रंगाचं एक उत्तर आपल्याला वाटलं की हे नाही करायचं तर मग काय आहे, पांढऱ्या रंगाचा ग्लू सुद्धा तिथे वापरल्यास बंदी सांगितलेली आहे. खानाखुणा कोणत्याही प्रकारच्या OMR मार्कशीटवर आपल्याला करायचा नाही. उत्तर पृष्ठावर एकदा खूण केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करू नये. आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर ए, बी, सी आणि डी. तुम्हाला वाटलं याचं उत्तर डी आहे, परत वाटलं नाही नाही डी नाही ए आहे. मग अशा प्रकारची खाडाखोड जर त्यांना दिसली तर तुमचं या प्रश्नाचं उत्तर चुकीचं मानल्या जाईल. त्यामुळे खाडाखोड करायची आहे का? नाही. उत्तर कन्फर्म करायचं, नंतरच प्रश्नाच्या उत्तरला गोल करायचं आहे. कळलं का?
आता तुम्हाला वाटलं याचं उत्तर सी आहे, तर मग सी लाच गोल करा, पहिले उत्तर कन्फर्म करून घ्या. त्यानंतर पुढे आहे OMR उत्तर पत्रिकेवर कच्चे काम करू नये. कच्च्या कामासाठी चाचणी पुस्तिकेच्या पृष्ठ क्रमांक 16चा वापर करा. आता तुम्हाला गणितासाठी, अंकगणितासाठी एखादा अवघड गणित असेल तर ते सोडून बघायचे असेल तर उत्तर पत्रिकेवर कोणत्याही प्रकारची खाडाखोड करायची नाही, तिथे कोणतेही कच्चे काम करायचे नाही. मग प्रश्न पत्रिकेचा पेज क्रमांक 16 याचा वापर तुम्ही कच्च्या कामासाठी करू शकता. प्रत्येक 30 मिनिटांनंतर घंटा वाजली जाईल. किती मिनिटांनंतर तुम्हाला वेळ कळावी यासाठी प्रत्येक 30 मिनिटांसाठी तुमच्या केंद्रावर घंटा वाजवले जाईल, तेव्हा तुम्ही समजून घ्यायचं. आता 11:30ला जर पेपर चालू झाला असेल तर अर्ध्या तासाने म्हणजेच 12ला घंटा वाजेल, त्यानंतर 12:30ला अशी तब्बल अर्ध्या अर्ध्या तासांनी तुम्हाला इथे घंटा वाजवण्यात येईल. कोणत्याही प्रकारचे ऋणात्मक गुण नसतील. बघा, अशा पद्धतीने नियम तुम्हाला नियमवाटी या पेपरसाठी लागू आहे. मी आशा करते की तुमचं भरपूर प्रमाणात प्रॅक्टिस झाली असेल आणि येणाऱ्या पेपरसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तोपर्यंत thank you. बघा, आता झाला कशा पद्धतीच्या सूचना आहे, कोणकोणते रूल्स फॉलो करायचे आहे हे आपण इथे बघितलेलं आहे. मग चला तर येत्या पेपरसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.